Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news. Jath तालुक्याचे विभाजन करून स्वतंत्र दोन तीन तालुके करण्यापेक्षा उटगी हे एकच गाव तालुका करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. उटगी हे जत व मंगळवेढा तालुक्यातील सीमा भागातील गावांचा मध्यवर्ती ठिकाण आहे. सध्या जत तालुक्याचे विभाजन करून दोन तीन तालुके करा अशी मागणी संख, उमदी व माडग्याळ ग्रामस्थातून होत आहे. मात्र यात नवीन तालुका निर्मितीसाठी तालुक्यातील लोकसंख्येचाही विचार करावा लागतो. सध्याचा तालुका मागणीला संख गावाला उमदी गावचे पूर्वीपासून येणे जाणे किंवा व्यवहार होत नाहीत. माडग्याळ गावचा विचार केल्यास हे गाव मंगळवेढा तालुक्यातील सीमावर्ती गावापासून अंतर लांब आहे. त्यामुळे उटगी हे गाव जत तालुक्यातील संख, उमदी, माडग्याळ या गावापासून केवळ तेरा किलोमीटर असे समान अंतरावरील गाव आहे. शिवाय मंगळवेढा तालुक्यातील सीमेवरची गावे उटगी गावाला लागूनच आहेत. पस्तीस वर्षापूर्वी तत्कालीन तालुका कृती समितीचे अध्यक्ष माननीय संगापणा कारजनगी व लवंगा तालुका मंगळवेढा येथील रामचंद्र माने, सलगर तालुका मंगळवेढा येथील जटप्पा परीट व उटगी तालुका जत येथील जीवराज बाळू पवार आदींनी तत्कालीन मुख्यमंत्री ए आर अंतुले यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. मात्र कालांतराने तालुका कृती समितीचे अध्यक्ष संगापण्णा कारजनगी यांचे निधन झाल्याने पाठपुरावा झाला नाही. आता डॉक्टर प्रदीप ननावरे यांनी पुढाकार घेऊन पुन्हा मंगळवेढा तालुक्यातील सीमावर्ती भागातील लवंगी, सलगर, ममदाबाद, हुन्नूर आदी गावांचा नवीन ता उटगी तालुक्यात समावेश करून स्वतंत्र उटगी तालुका केल्यास उमदी व संख गावातील पूर्वापार चालत आलेला वादही मिटेल व सर्वांना समान अंतरावर असलेला उटगी तालुका सर्वांना सोयीचे होईल. यातील संख, उमदी, माडग्याळ, सलगर या सर्व गावांचा उटगी गावापासून केवळ तेरा किलोमीटर इतकेच अंतर आहे. सर्व गावांना उटगी तालुका सोयीचे होईल. उटगी हे गाव जत चडचण सोलापूर या राज्यमार्गावर आहे. येथे दोड्डनाला मध्यम प्रकल्प असल्याने पाण्याची कमी भासणार नाही. शाळा, कॉलेज, बँक, वीज केंद्रासह दळणवळणाचे ठिकाण आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी उटगी तालुका करण्यासाठी शासन स्तरावर मागणी करावी. गेल्या पस्तीस वर्षापूर्वी शासनाकडे सादर केलेला प्रस्तावास मंजुरी द्यावी अशी मागणी होत आहे.